नमस्कार मित्रांनो, मी कोकणी पुणेकर Suhas Kangane, तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही करणार आहे पार्टी करणार आहोत. संडे आहे, मस्तपैकी पार्टी तयारी करतोय. काय करणार आहोत ते आता सांगेल सात्विक, संकू सांगेल. काय करणार आहोत रे?
मोमोज,
कसले मोमोज?
व्हेज मोमोज.
व्हेज मोमोज. सोम पण आहे, सोम आहे, हर्ष आहे, संकू आणि सात्विक. आणि घरची काही येतील मदत लुडबुड करायला आमच्यात, आहे ना रे? आहे ना? चला तर मग काय काय आपण आणलंय, काय कसं करणार आहे ते बघू आता. चला तर मित्रांनो, पार्टीसाठी काय काय मटेरियल आणलंय आणि कसं करणार तुम्हाला दाखवतो. ढोबळी मिरची आणलेली आहे, कांदा घेतला आहे, कोबी आणलं आहे, गाजर आणलं आहे, अजून कोथिंबीर आहे, अजून काय आहे संकू?
पनीर.
पनीर आहे. अजून काय आणलं आपण आता जाऊन? <laughs> मेवणी चटणी, मेवणीज आणले, केचप आणलाय. अजून काय पुढे काय काय टाकू ते बघूच आपण. चला तर आता कटिंगला सुरुवात करूया. कटिंग म्हणजे याची कटिंग करायची, सात्विकची केसन आहे. पहिला आपण कोबी कापून घेऊया, मस्तपैकी बारीक कापून घ्यायचे मित्रांनो. हात कापेल त्याची काळजी घ्या. मस्त सगळ्यांना मी मिळून आणले. सात्विकने गाजर दिलाय, मी कांदा आणलाय, शिमला मिरची, शंकून शिमला मिरची आणलाय आणि कोबी सोमने आणलाय. आणि केल्यावरती सगळेजण येणार आहेत, फक्त एवढंच. आता शिमला मिरची कापायला घेतले, जेवढी बारीक होईल तेवढी काप कापून घेऊया. आता कांदा कापून घेऊया, कांदा पण बारीक कापून घेऊया.
खाऊ खाऊ कुठे?
गाजर घेऊया आता, गाजर बारीक करूया. घासायची काही गरज नाही एवढी, स्वच्छच आहेत. थोडं वरून वरून घासूया. पूर्ण पूर्ण गाजर कापून घ्यायचे बारीक बारीक. भाज्या कापून झाल्या ते बघा. हे आता मिक्स करूया आणि याच्यामध्ये मीठ टाकून ठेवूया, म्हणजे त्यातला पाणी बाहेर निघेल. पाणी बाहेर निघाल्यानंतर आपण त्याच्यात ते वेगळं करून मग ते स्टफिंग करून ते मोमोजमध्ये टाकणार आहोत.
किती चम्मच?
दोन चम्मच मीठ टाकतोय. नंतर मग आपण ते चव घेऊन बाकीचं टाकू आणि पाणी निघण्यासाठी थोडं मीठ टाकूया. तर आता लसूण आणि अद्रक घेतलेलं आहे, ते पण बारीक कापून घेऊया. अशी मित्रांनो एकदम बारीक चिरून घ्यायची. मित्रांनो आता आपल्या पार्टीमध्ये तनू ऍड होते. शंभर शंभर रुपये सगळ्यांनी काढले.
शंभर रुपये दिलेले आहेत.
आणि ही बघा, ही चिंगू इकडे दाखव ना, ए ही चिंगूस एक वीस तीस चाळीस पन्नास रुपये देते.
पिलू साठ सत्तर ऐंशी नव्वद.
काय करते हा बघा, सगळ्यांनी शंभर काढले आणि पन्नास देणार ती पार्टीमध्ये.
झुरळा कोणी शंभर रुपये काढले नाहीत. मला सगळ्यांनी फसवलेलं आहे, माझ्यासोबत प्रँक केलेला आहे.
कसला प्रँक बिंक काय नाही, हे काय फुकट आलंय का? आता आता हे कोथिंबीर कोथिंबीर नाही कापून झालंय.
ते स्वतःच्या काकाच्या पैशाने आणलेलं आहे.
दहा रुपये अजून एक साठ रुपये दे, शंभर हे दे दहा रुपये.
ठेवून बंद कर सात.
जरा चॉपिंग करून झाले आता. आता आपण हे थोडंसं पाणी निसरेपर्यंत ठेवूया. पाणी निसरलं की आपण इथं जेवण करून, जेवण केल्यावरती मग हे स्टफिंग वगैरे करून मैद्याचं पीठ वगैरे मळून ते भरूया. तोपर्यंत सगळे जेवण येत आहेत, सगळे येतील करायला इथं, मग बघा. तर हे आता भाजी आपण बनवली होती मगाशी, ते मीठ टाकलं होतं, त्यातलं आता पाणी काढून घेऊया.
हात बरोबर बरोबर.
असं काढून घेतलं आपण सगळं. मित्रांनो हा आता पनीर मित्रांनो आता पनीर किसून घेतलं आहे. त्यामध्ये आपण ही गाजर कोबी वगैरे करून घेतलं होतं पाणी काढून, ते आता याच्यामध्ये टाकूया. त्यात आपण अद्रक पण घेतलं आहे आणि लसूण पण घेतलं आहे आणि कोथिंबीर पण टाकणार आहे. सगळं याच्यामध्ये ॲड करूया.
मिक्स करून घेऊया. बघा मित्रांनो, याच्यामध्ये आता पाणी राहिलेलं नाही, पूर्ण कोरडं झालं आहे. मित्रांनो, एक अर्धा चमच आपण काळी मिरी टाकतोय, पावडर आहे, चिली चिली फ्लेक्स आहे, चिली फ्लेक्स टाकतोय. बस. केचप पण ॲड करतोय.
दिले. हो, माझ्याकडून फक्त घेतले.
मी दिलेत की
अरे पण तू देऊन काय?
मग मी सगळ्यांचे काढले. मित्रांनो, आपलं आता स्टफिंग करून झालं आहे. आता मैद्याचा टो भिजवायला घेऊ आपण. पाच हा टो भिजून घेऊया मैद्याचा. पीठ मस्तपैकी मित्रांनो मळून झालं आहे, तर आता फुगत ठेवूया. मित्रांनो, आता सुरुवात झाली मोमोज लाटायला. हे बघा, तो घेतलाय. हे इथं वहिनी बसल्यात, इथं अंकिता बसले,
मोमो
दे गोळी दे.
इथं तनू बसले. ती काम नाही, फक्त अभ्यास करते.
ते म्हणता अभ्यास करायला.
आणि आपली गँग आज पार्टी चालले आहे ना, मज्जा करायची. हा चला करा सुरुवात.
गोल काढणार का लाटल्यावर?
पप्पाच कधी गेले ग?
पप्पा गेले तीन वाजताच गेले ना,
हो, व्हिडिओ करतात.
पडेल ना.
हो. पडेल ना का नाही?
पोलपाट नाही तर ताट घ्या खाली.
पडेल.
नाही रे, हे पीठ वेगळं असतं, त्यामुळे ते तसं पडत नाही.
हे बघा, ताट नाही तर काहीतरी घ्या.
मित्रांनो, मस्तपैकी आता गोल झालंय, त्याच्यात एक स्टफिंग भरूया असं. आणि इथं असं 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 असं.
असं असं असं.
तुझ्या कपडे काढला काय वर गेलेला टेरेसला?
कोणाच्या का नाही काढला नाही मग कशी नव्हते काढला.
तुला कपडे सांगितले होते.
एक आपला झाला दुसरा प्रकार.
ते सकाळी सांगितलं.
होडी.
काम सोडून तेच करत बस.
तर हा वेगळा प्रकार केलेला आहे, वेगळा प्रकार आहे हा.
नाही.
सांगू दाखव कुठला प्रकार आहे वेगळा. हा बघा.
तुम्ही चपाती याच पोरपट.
तो चायनामध्ये राहतो ना एक माणूस माणूस राहतो ना चायनामध्ये.
तो काकीचा भाव.
काकाने माझ्यावर अन्याय केला आणि माझ्याकडून जास्त पैसे घेतलेत, बाकी कोणत्याच पोरांकडून पैसे घेतले नाही.
पन्नास रुपये जास्त झाले, पन्नास रुपये जास्त झाले.
पण माझ्याकडून पैसे घेतलेच का मग? पोरांकडून घेतले का नाही? हा
अगं मग पोर पोरं लहान लहान पोरं पोरं किती लहान, ही लहान
हे ग बाजार नुसता.
पोरं इकडं,
ही लहान लहान पोरं.
ते करते
हा
हा
व्हिडिओ करते, ती व्हिडिओ करते.
पोरं पोरं जे एवढं जास्त खातात तेवढं बार- मोठी माणसं पण खात नाही, तेवढं माहितीये मला.
लय कपडे येतील मला.
आता मी बोललो असतो इथं कोण जास्त खाणार,
तूच खाशील
तसं नाही म्हणत. बघा तिच्याकडे बघा,
कोण हरतोय बघूया, कोण हरतोय बघूया.
काय?
भांडा भांडा.
हा बघा, मी पण मी मी पन्नास रुपये मी पन्नास रुपये दिले, मग मला जास्त पाहिजेत.
त्यांना राग आलाय बघा. हा हा काय काय अगं बाई बोल ना, बोल बोल बोल. हा हा हा
या पोरांनी पैसे दिले त्यांना काय नाही दिलं तरी चालेल, माझं म्हणणं आहे.
अगं तू पन्नास रुपये the less फक्त, पोरानं किती मेहनत घेतली माहित आहे. तू होतीस सकाळपासून इथं, काय होतीस
हा किती मेहनत घेतली? हो इथंच होते.
चिरल्या भाज्या.
मग भाजी बिजी हे ते केलं, भाज्या आणली त्यांनी
भाजी चिरताना मी स्वतः तुला बघितलंय. हा
साथी गेला आता.
चाळीस चाळीस रुपयाची भा
ती दोघं जाणार आहेत.
मी गाजर आणला.
अगं
सात्विक आणि आई गेली होती.
तो घरात होता तो दिलाच दोन दिवसांचा,
पण ते पैसे
पैसे कोणते होते?
आठवडाभरापूर्वीचा.
पैसे देऊनच आणला ना कुठून तरी.
फुकट चांगला मी.
हा मग परत संकून कोबी आणला
आणला का मम्मी तिने?
घ्या ना कुल्फी
दहा
कुल्फी कशाला?
पण कुल्फी आणा नाही तर आईस्क्रीम आणा, ते फक्त पाचच येणार आहेत,
दहावाले.
चॉकोबार ना.
त्यामुळं दुसरा कोणी विचार करू नका. आणि आम्ही पाचच जण आहे, त्याच्या पोरग्याला सुद्धा भेटणार नाही एवढं आम्हाला माहिती.
त्याच्या पोरग्याला देईल का आकाश त्यातलं काढून?
तनू खाणार नाही पण तनू देईल माझ्या पोराला, एवढी तिथं उदार.
काय पैसे मी दिले.
माझा पोरगा सगळ्यांकडनं ओढून खाईल, एवढं लक्षात ठेवा.
ए तनू दे तिकडे जा, तनू तिकडे जा.
ए, ए, मला नाही दिलं.
मी जाऊ माझ्या मम्मीकडे.
नाही.
मागाशी कसा नंबर करा.
ऍक्शन भारी करतो.
आता स्टीम करायला पाणी उकळ गरम करण्यात ठेवायला आहे,
ते देवाच्या इथं नाही ना कपाट बसत.
आता हे स्टीम करायला लावतोय आपण. आपल्याकडे इडलीचं भांड आहे, त्या इडलीच्या भांड्यामध्ये आपण लावतो.
ह्या साईडला नाही बसत,
आमचं असंच आहे, मोकळं आहे, म्हणजे सुट सगळे आहेत.
ह्याच्यात दोन दोन लावू ना,
एकावर एक ना.
ह्याच्यात दोन दोन लावू.
त्याच्यावर तीन तीन पण राहतात.
कारण लहान लहान आहे. इथे एक बसल इथं.
आता मस्तपैकी गरम करत ठेवूया. साधारण एक पंधरा एक मिनटं लागतील त्याला. दोन्ही एकत्रच लावलेले आहेत म्हणजे सगळे एकदम बसून खाता येतील. चला डन. मित्रांनो एक काढले जात आपण, सगळे वाफलेत, सगळे खायला बसूया. चला या, हे बस येस तनू,
ए सात्विक
आलेच.
तनू ये.
दोन मिनिटं फक्त.
पप्पांना ठेव ना.
सातवी प्लेट आणले.
प्लेट कशाला नंतर झालं. मित्रांनो आता तयार झाले डिश, मोमोज तयार झालेत. बघूया कसे झालेत. हे सगळे बसलेत लाईनशीर. दाखव सगळ्यांना कसे झाले, सगळ्यांना सांगायचं आहे.
अस कसे झालेत सांग. Yummy yummy.
yummy yummy.
Yummy yummy झाले. चला करा सुरुवात. काय कसं झालं चंकू?
एकदम मस्त.
नक्की आवडलं?
नक्की. हा.
लय मोठा पण नका करू. डोळे बघा त्यांचे कुठं सारले.
हम्म यम्मी.
मस्त आले. ते पण खातात का?
मोमोज खूप मस्त झालेले आहेत.
पाहिजे. सगळे बसलेत, डिशा संपल्यात, संपला.
मीठ तरी हे करा ना. संपलं.
अजून कसं झालंय रे? अरे कसं झालं? हा हा,
ताट बस ना सरळ.
हे बघा.
त्याला फोन येणार आहे.
ते चाटून खा ना. ए येडा.
अं, चला तर मित्रांनो, आपली आता पार्टी झाली. यांना पार्टी खाल्ली नाही. मोमोज कसे झालेत, कसे लागले ते त्यांना विचारूया. काय रे सात्विक, कसे लागले, कसे झाले होते?
मस्त मस्त,
एक मस्त.
हा
एक नंबर.
मस्त.
नक्की आवडले?
हो,
कशाशी खाल्लेस?
मेवणीच.
मेवणी कुठं आले? मायोनीज.
जाम सोबत खाल्ले.
काय तनू काय?
मस्त झाली पार्टी.
हा, किती रुपये देऊ?
पन्नास रुपये देऊन पार्टी झाली.
किती किती रुपये देऊ?
पण ते सारखे आठवणार पन्नास रुपये पण.
दीडशे रुपये देऊन पार्टी झाली.
पन्नास रुपये पार्टी.
चला तर मित्रांनो, अशी छान पार्टी झाली आमची. तर अं, अशीच करत राहू पुढे पण.
असेच नेक्स्ट
तनूचे पन्नास रुपये घेऊन
नेक्स्ट संडेला अशीच पार्टी करूया आपण.
चला भेटूया. तोपर्यंत व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि नेक्स्ट टाइम बघू तनून पन्नास रुपयाचे शंभर रुपये दिल्यानंतर करू आपण.
बाय बाय. चिकन मोमोजची पार्टी करूया. ए, चिकन मोमोची पार्टी करायची.
चला तोपर्यंत tata, bye Bye.
Bye bye.